तर नमस्कार मंडळी, this is Omkar and welcome back to my channel. तर पहिला कसा असायचा की पूर्वीच्या काळात की आपल्या डेकोरेशनसाठी काही वस्तू नसायचे, म्हणून लोकांनी पूर्वीच्या लोकांनी काय शोध लावल्यानी की ज्या काही नेचरमध्ये गावतात, जसे फळा झाली, फुला झाली, पाना झाली झाडांची, त्यातूनच डेकोरेशन करीत. तर ती एक मंडपी सजाईत गणपतीच्या वर. तर तीच परंपरा आणि प्रथा चालू राहिली आणि पुढे चालत राहिली. म्हणजे आताही आपण ती मंडपी सजवतो. नव्हती मुंबई असल्यामुळे माका त्या काही गोष्टींची, फुलांची, फळांची नावं माहीत नव्हती. तर मी माझ्या आजोबांका वगैरे विचारलंय आता आणि तो व्हिडिओ पूर्ण बनवलेलो असा की मंडपी आम्ही कशी सजवलो हे बघा व्हिडिओत. तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा, नक्कीच आवडत. चला आता सुरू करूया.
हा काय घेते
तुझे आता काम काय लिहिले तेव्हा आता तू मोबाईल.
हम्म
माका विसरशी म्हणून आपलं आधीच घेतो.
बर तुम्हाला
आता ना माझो
बांधताना घेऊया. आंब्याचे टाळ पाच मंडपी बांधतात.
पाच.
मंडपी
लाईनीतच लावतो.
हे हरणा पण पाचच बांधूची असतात ना?
नाही.
मग
एक एकच बांधायचे.
बघूया हिशोब.
बांधतात आता
हे शेरवडा.
शिरोडा.
शेरवडा.
टाटा शिरोडा ना हयसर हयसर बांध
बाबू इथं पण एक शेंग एक शेरवड मध्ये बाजू का होता
हयसर.
तर तर म्हणजे ह्या या काढायचा आणि इथे शेरवाडा असं बांधतो.
ना ना एक या एक काढ एक शेरवड आता बा एक ह्या एक ता अशी बांधा.
मग ह्या एक इथे बांधतोय, इथे एक त्याच्याकडे दिसतो.
हा.
तर तू बांधलं ना, हा एक बांधतो.
तुला
तिरडो.
काय
तिरडा तिरडा आहे ती कुरडो कुरडो कुरडो.
तिरडा, ही कुरडू.
हा तिरडा आहे.
कुठला तिरडा?
चारच आहे ना.
हा हा तिरडा आणि ही कुरडू.
हे कुरडू.
कुरडू बांधतात आता हे. ही तिरडा.
हम्म.
तू नारळ घेऊन ये तिथं.
ह्या कोणात बांधतोय?
हो.
कारण काय आता माहिती असं की भक्त पडलो काय.
तो काय बांधतात.
दिसतो.
होय, आता बांधल्याने काय दिसतं?
हेशीच आहे.
हे हे हे
तिकता तिकता ते
या सांगितलेलं ना लोक काकडी
हेच
आता तुम्ही मी हडता बाय जवळ तर वाटाट घालतो, तिकडे बात
म्हणजे बांबूची झाडं असतात, हेशी त्याचं आहे.
माया मापात धरून बसवावं लागतं.
हे तिकटा.
हे काय टिकटा.
तिकटा.
तिकता तिकता इथेच बाजू आहे ना नारळाची बाजू.
हयसर बांध.
करा ना आणला. हम्म.
आता काय काकडी?
ही काकडी काकडी.
काकडी हळू हा आता हो, काकडी हळू.
नाहीतर तुझ्या पाटलाकडे बांध.
किती? आता आता
तुला काय देव? आता तू हे दे कुरडू.
चार चार बाजू चार को-
बांधे बांधे.
हो.
परत अशी पे- चार बाजू.
त्या काय?
करंदो.
करा ना.
करंदा करंदा.
झालरची गरज.
मागच्या कॉर्नरला बांधव.
कांगाल कांगाल.
कांगला.
कांगला, कांगल. ही आपली मंडपी रेडी. जा काही नेचरमध्ये गावतात अशी फळा फुला पाना तर सगळा लावून एकदम मस्तपैकी डेकोरेशन. तर मंडळी, तुमची झाली की नाही मंडपी बांधून आणि आम्ही बांधलेली कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटा एका नवीन व्हिडिओ एका नवीन ठिकाणी. बाकी देवाक काळजी.